खडकवासला धरण भरले, दौंडचा विसर्ग मोठ्या प्रमाणात वाढणार. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असलेल्या उजनी धरणाची वाटचाल प्लसकडे होत आहे. आज सकाळी 6 वाजता दौंडची आवक ही 8631 क्युसेक्स इतकी होती. पाणी पातळी ही वजा 20.77% होती. मागील 2 ते 3 दिवसापासून उजनी धरणाच्या वर असलेल्या धरणावरती व पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत असून त्याचा परिणाम ही उजनीची पाणी पातळी वाढण्यामध्ये होत आहे. उजनी धरणाच्या वर असलेले खडकवासला धरण हे 85% क्षमतेनं भरले. पाऊस सुरू झाल्यास परिस्थितीनुसार खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदी पात्रामध्ये पुढील 24 ते 48 तासात पाण्याचा विसर्ग सुरू होण्याची दाट शक्यता आहे. नागरिकांनी नदीपात्रात उतरू नये आणि पात्रात तत्सम साहित्य अथवा जनावरे असल्यास तात्काळ हलवण्यात यावीत, असे आवाहन कार्यकारी अभियंता खडकवासला पाटबंधारे विभाग यांच्याकडून करण्यात आलंय. खडकवासलामधील वाढलेला विसर्ग बंडा गार्डनमधून दोन मार्गे उजनी धरणामध्ये मिसळत असल्यामुळे उजनीची आवक लवकरच वाढणार आहे. तसेच काही दिवसापासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे नाणे मावळातील वडिवळे धरण भरले असून धरणाच्या सांडव्यावरून काल सायंकाळी 4 वाजल्यापासून 2172 क्युसेक्स वेगाने पाण्याचा विसर्ग कुंडली नदीपात्रात करण्यात येत आहे. पावसाच्या कमी अधिक प्रमाणात त्यामध्ये घट किंवा वाढ केली जाईल, असं खडकवासला पाटबंधारे विभागाकडून सांगण्यात आलंय. त्यामुळे सध्या उजनीच्या वर असणारी धरणे भरू लागल्याने आणि त्यातून सोडले जाणारे पाणी उजनीमध्ये येत असल्यामुळे उजनीची पाणी पातळी लवकरच वधारणार आहे. त्यामुळे उजनी येत्या काही दिवसांमध्ये मृतसाठ्यातून बाहेर येऊन प्लसकडे वाटचाल करणार आहे. उजनी धरणाच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.